मुद्द्याचा आपण गांभीर्याने विचार करावा ही एक अपेक्षा आहे. तर व्या आदरणीय व्यासपीठ एवढंच मी फक्त म्हणतो, कारण नाव घेताना एखादं राहून जाण्याची शक्यता असते, म्हणून सर्व आदरणीय व्यासपीठावर बसलेले मोठी माणसं आहेत सगळी. सर्वप्रथम एक गोष्ट सुरुवातीला सांगतो की मगर सरांनी या ठिकाणी हा सगळा पसारा, हा सगळा कार्यक्रमाचा भार मगर सरांनी स्वतः सांभाळलेला आहे. मी काही दिवस विचार करत होतो की हे मगर सर का करत असतील, मग माझ्या लक्षात आलं की याच्या नावातच राजा आहे, पण हा राजा खजिना विना असलेला राजा. या राजाकडे दरबार नाही, या राजाकडे सैनिक नाही, पण स्वयंसेवक आहे. सैनिक नाही, दरबार नाही, सिंहासन नाही, पण तरीही अधिराज्य करतो, म्हणून खऱ्या अर्थाने हा राजा भाऊ आहे. ही एक पहिल्यांदा त्यांचं कौतुक करतो आणि मला एवढं मनापासून म्हणावं वाटतं की प्रामाणिक कष्ट करताना त्याच्या मागे तीन महिन्यापासून हा कार्यक्रम, आम्हाला काय वाटतं तुम्हाला सांगतो, मी इथं खुर्चीवर बसलो होतो, मला वाटत होतं दहा मिनिट झाले अजूनही सुरू नाही, म्हणजे हे कार्यक्रमाचं नियोजन काहीतरी चुकलंय असं मला वाटायचं. जो माणूस आपल्या सहकार्याच्या मध्ये मदतीनं तीन महिन्यापासून कष्ट करतो, ही भूमिका मी सोयीस्कररित्या विसरतो. दुसरी एक गोष्ट महत्वाची मला सांगायची आहे, दोन हजार पाच मध्ये मला राज्य पुरस्कार मिळाला. तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या हस्ते मला राज्य पुरस्कार मिळाला, पण त्यावेळी एक विहित नमुन्यातला अर्ज करावा लागला. माझ्याबद्दलची सगळी माहिती मलाच द्यावी लागली, मलाच लिहून द्यावं लागलं की मी हे केलं, मी प्रशिक्षण केलं, मी असं केलं, हे सगळं मला द्यावं लागलं. तुम्ही किती भाग्यवान आहात, तुम्ही किती भाग्यवान आहात की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अर्ज करावा लागला नाही. आणि तुमच्याकरता सगळ्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवा, नोबेल पुरस्काराला अर्ज करावा लागत नाही. जगातला सर्वात जागतिक मोलाचा असलेला तो पुरस्कार, त्याला अर्ज करावा लागत नाही. भारतरत्न ज्यांना दिला जातो त्यांनाही अर्ज करावा लागत. तुम्ही त्यांच्या बरोबरीचे समजायला हरकत नाही. ही एक छान गोष्ट आहे. असं पुरस्कार मागायचा नसतो. अवॉर्डेड हा जो इंग्रजी शब्द आहे अवॉर्डेड, तो अवॉर्डेडच असायला पाहिजे, रिवॉर्डेड नको. असं त्याच्यासाठी स्पर्धा नको. ही एक बाब. दुसरी माझ्या मनातली एक खंत तुम्हाला सांगतो, अभ्यासक्रमानं माणूस घडवता येत नाही.
अभ्यासक्रमाने तो साक्षर होतो, सुसंस्कृत होत नाही. एकदा मी मागे सांगितलं होतं बा, बस स्टँडवर एक सुशिक्षित माणसाने एक म्हातारा माणूस बसमध्ये चढत असताना त्याला ढकलून खाली पाडून हा वर चढला. मला वाटलं हा अभ्यासक्रमाचा पराभव आहे
क्या बात है, वाह.
की सुशिक्षित माणूस जर सुसंस्कृत झाला नाही, समाजामधले अनेक वाईट अपराध वगैरे आपण पाहतोय, त्यामध्ये पंच्याण्णव टक्के लोक सुशिक्षित आहेत. म्हणजे आपण सुशिक्षित करू शकलो, अभ्यासक्रमातून आपण माणूस नाही घडवू शकलो. आणि आदर्श शिक्षकांना माझी विनंती आहे, अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पगार आहे, तो तुम्ही करताय, थोडंसं त्याच्या पुढे थोडंसं त्याच्या पुढे जा आणि असं काहीतरी घडवा की जे काळानेही पुसू नये आणि काळाला पुसता येत नाही म्हणून नियतीनं रुसू नये.
क्या बात है, वाह.
ही ही गा ही बाब आदर्श शिक्षकांनी लक्षात ठेवा. आणि मला अजून एक असं वाटतं की शिकवता येत नसतं. माझा सारा साधारणतः शिक्षक म्हणून पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि सेवानिवृत्तीनंतरही पंधरा वर्षाचा अनुभव आहे. की मी शिकवत असताना मला हे कळालं की शिकवता येत नाही काय, कायमस्वरूपी लक्षात असू द्या, शिकू द्या त्याला, त्याला शिकू द्या. Help them to learn, त्याला शिकण्याला तुम्ही फक्त मदत करा, खऱ्या अर्थाने मदत करा. त्याला पोषण आहार नाही दिला तर चालेल, मोफत पुस्तकं नाही दिली तर चालेल, तुमची सहानुभूती त्याच्याकडे असेल. तुमच्या सहानुभूतीचा भाग हा त्यांना पूर्ण यशस्वी होण्यासाठी अत्यंत उपयोगाचा असणार. सहज एक गोष्ट एका ठिकाणी इथं दोन वैद्यकीय मोठे अधिकारी बसलेले आहेत म्हणून मला सहज आठवलं की मी डायबेटीसचा पेशंट आहे आणि ते डायबेटीसचे तज्ज्ञ आहेत, परफेक्ट दोघंही जण चांगलं, म्हणजे त्यांना पाहून सुद्धा शुगर कमी होते, असा असा तो भाग आहे. तर दोघं त्या ठिकाणी त्या संदर्भातले, पण एका ठिकाणी मी मेडिकल सायन्सच्या संदर्भात वाचलं की जर तुम्ही थोडंसं त्यागी वृत्ती ठेवली, देण्याचं ठरवलं, काहीतरी मनातून अर्पण करण्याचं ठरवलं, एकदम त्याग, सेवा ही भावना जर मनात ठेवली, शुगर कमी होते.
हा रिपोर्ट आहे, हा चांगला मेडिकलचा रिपोर्ट आहे. तुम्ही जर आत्मसमाधानी असले शुगर वाढत. आता हे औषधं वगैरे हा भाग आहे, पण त्याही समाधानामधून शुगर कमी होऊ शकते, हा मेडिकल सायन्सचा भाग. हे पहा, सर्व सर्व आदर्श शिक्षकांची निवड या ठिकाणी अत्यंत परिश्रमपूर्वक शोध घेऊन करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो की याच्यापेक्षा मोठं होताच येणार नाही तुम्हाला, याच्यापेक्षा मोठं होताच येणार नाही तुम्हाला. तुम्हाला जर विद्यार्थ्यांनी आदर्श म्हटलं, तुम्हाला जर तुमच्या समाजाने आदर्श म्हटलं, तुमचा खरा म्हणून आदर्श सत्कार झाला, तर याच्यापेक्षा मोठं पदच नाही, याच्यापेक्षा मोठ्या पदापर्यंत जाता येणार. तुमच्याबद्दलच म्हणायचं झालं तर असं म्हणावं लागेल की अगर नापना चाहते हो उनके उड़ने का अंदाज, अगर नापना चाहते हो उनके उड़ने का अंदाज, तो जरा आसमां से कह दो और थोडा ऊंचा हो. एवढं मोठं एवढं मोठं तुमचं हे कार्य. एक बाब आता म्हणजे पुन्हा तुम्ही म्हणताल वेळ झालेली आहे, मलाही आठवत आहे वेळ झालेली आहे. एवढं एवढं तुम्हाला सांगावंसच तेवढं सांगावं वाटतं की खरंच तुम्हाला तुमचा पुरस्कार काय आहे हा इथे जो मिळणार आहे कदाचित हा पुरस्कार नाही. तुमच्या विद्यार्थ्यांनी कुठे यश प्राप्त केलं तो तुमचा पुरस्कार. आणि तुमच्या तुम्ही घडवलेला विद्यार्थी ज्यावेळेस मोठा झालेला आपण पाहतो ना, त्याचा एवढा मोठा पुरस्कार नसतो. आणि जर आपण आपल्या सगळ्या अडचणीचे अडचणीच्या ज्या सगळ्या बाबी आहेत त्या अडचणीचे जोडे जर वर्गाबाहेर ठेवले, ते वर्गाबाहेर ठेवून जर आपण वर्गात शुद्ध अंतःकरणाने प्रवेश केला ना, जसा आपण मंदिरात करतो, आणि आपण मंदिरात जसा विठ्ठल आपला आराध्य दैवत मानतो, तसं जर विद्यार्थ्याला मानायला विचार सुरुवात केली तर ही निश्चितपणे ही भक्ती ठरेल, ही सेवा ठरणार नाही, ही फक्त भक्ती ठरेल. आणि शेवटची एवढंच तुम्हाला सांगायचंय की हा जो भाग आहे, हे जे मिळवणं आहे ना, याला याला भक्तीशिवाय दुसरा मार्गच नाही, दुसरा विषयच नाही. तर तुम्ही आणि हे शेवटी एक हे लास्ट मी सांगतो, एवढं फक्त लक्षात असू द्या की आदर्श हे हे अंतिम ध्येय नाही. आणि तुम्हालाही सांगतो, तुम्ही ही पूर्ण आदर्श नाही, आदर्शाप्रत जाणारी ही सुरुवात आहे. ही सुरुवात आहे. इथून तुम्हाला पुढे चांगलं काम करायचंय, कारण आता तुम्हाला लेबल आहे.
आता तुम्हाला लेबल आहे, तुम्हाला चांगलंच काम करावं लागणार आहे. या शंभर क्लबनं आता ते म्हणतात आमचे सातशे आठशे मेंबर आहेत असं ते म्हणाले या ठिकाणी, पण मला वाटतं शंभरच राहू द्या, नाव शंभरच राहू द्या, कारण हेच शंभर टक्के काम करू शकतात आणि शंभर टक्के यश यांच्याच कार्यानं निर्माण झालंय, म्हणून या नावाचा आदर कायम ठेवा. आपण मला संधी दिली. खरं म्हणजे मला का संधी देतात हा एक प्रश्न, की मला ते काय म्हणतात की आमच्यामध्ये कोणीतरी हुशार माणूस पाहिजे. आर आर वारंवार म्हणतात की आमच्यामध्ये कोणीतरी असं थोडंसं हुशार पाहिजे, आणि मलाही त्या दिवशीपासून वाटायला लागलं मी हुशार. तर धन्यवाद.